नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी आहोत. लवकरच शिवजयंती येते. मनकर्णिका महिला महिला महासंघ यांच्यामार्फत शिवजयंतीचे आयोजन केलेलं आहे. अ, आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया की नक्की कसे आयोजन असणार आहे. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी वर्षा उमेश जगतकर.
बरं, आता हे जे शिवजयंतीचं उत्सव होतोय तर नक्की काय आपण सांगाल?
तर सौ विनाताई करंडे ह्या दरवर्षी आम्हाला ओळख आहे तेव्हापासून इथं आम्ही बघतो की आपल्या कॉलनीसाठी खूप काही कार्य करत राहतात.
बरं.
कधी रॅली काढतात शिवजयंतीची, महाशिवरात्रीची पण त्यांचे खूप कार्यक्रम असतात.
बरं. बरं.
तर दरवर्षी ते ड्रॉइंग स्पर्धा ठेवतात. तर माझं एवढंच म्हणणं आहे की हे पूर्ण गटांसाठी ठेवलेलं आहे ओपन, तर सगळ्यांना सगळ्या पालकांनी आपापल्या पोरांना जास्तीत जास्त सहभाग करण्यासाठी प्रेरित करावे.
बरं, यासाठी संपर्क आपला काय देता येईल का?
हो, चौऱ्याऐंशी एकवीस एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव.
परत एकदा नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकवीस एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव.
अ, मॅडम आपण काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
अ, नमस्कार, मी शुभांगी संदीप भेगडे. अ, मी आज गेले सतरा अठरा वर्ष झाले ताईंना ओळखते. त्यांच्यासोबत अनेक वर्ष प्रत्येक कार्यक्रमात आम्ही सहभागी असतोच. त्यांचं काम पण खूप छान, अतिशय छान प्रकारे आहे आणि प्रत्येक वेळेस ते शिवजयंतीचा कार्यक्रम अगदी उत्साहात साजरा करतात आणि स्पर्धा वगैरे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे नियोजनही खूप छान करतात. त्याच्यानंतर शिवजय म- महाशिवरात्रीचा कार्यक्रम, असे अनेक कार्यक्रम, परत महिला हे महिला दिन, त्याचाही कार्यक्रम खूप छान प्रकारे ते साजरे करतात आणि आम्ही त्यांच्याबरोबर कायमच असतो. त्यांचं काम पण खूप छान आहे.
अ, मॅडम आपण काय सांगाल?
मी सारिका काळोखे.
बरं.
पंधरा वर्ष झाले मी ताईंबरोबर असते. कार्यक्रम खूप छान घेतात शिवजयंतीचे. मुलांची स्पर्धा वगैरे पण छान असतात.
ओके, ठीक. अ, आपण काय सांगाल?
मी बीनाताईंना नमस्कार.
हं.
सोनाली राजू बनकर.
बरं.
या ताईंना मी गेल्या सतरा वर्ष झाले त्यांना ओळखते आणि बिना पैसे म्हणजे बिना पैसे न घेता सर्व कार्यक्रम पूर्णपणे स- स्वतः खर्च करून घेतात.
बरं, ठीक. अ, नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, संगीता केशव भालेकर.
बरं.
मी विनाताईंना नऊ दहा वर्षे झाले आता ओळखते. ते खूप छान कार्यक्रम घेतात आणि सगळ्या महिलांना बोलावतात.
ओके. अ, नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी राजश्री विलास गायकवाड. मी ताईंना खूप वर्षापासून ओळखते. ताईंचं कौतुक करावं तितकं थोडं कमीच आहे. ताई आत्तापर्यंत आप- मी मला जसं माहीत झालं तसं खूप कार्यक्रम त्यांनी केलेत आणि शिवजयंतीचा कार्यक्रम, परत अ, शिवरात्रीचा कार्यक्रम खूप उत्साहात आणि सगळ्या महिलांसोबत सगळ्या म्हणजे करतात त्या आणि खूपच छान. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
बरं, ठीक. आपण काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
वर्षा विठ्ठल शिंदे.
बरं.
मी विनाताईला दोन हजार चौदापासून ओळखते. ते छान कार्यक्रम, कुठलेही कार्यक्रम सहभागी व महिलांना सगळ्यांना कार्यक्रम छान करतात आणि
यावर्षी यावर्षी काय कार्यक्रम असणार आहे?
यावर्षी शिवजयंतीचा त्याचा कार्यक्रम आहे.
बरं.
ते छान पद्धतीने का कार्यक्रम करतात.
ओके, ठीक.
अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, यावर्षीसुद्धा आपल्याकडे शिवजयंतीचे आयोजन आहे. नक्की यावर्षी काय काय कार्यक्रम असणार आहे? आपली ओळख सांगावी.
नम नमस्कार, माझे नाव सारिका मंगेश शुल्लवळे.
हं.
तर मणिकर्णिका महिला महासंघातर्फे विनाताई करंडे यांनी यावर्षी शिवजयंतीचा खूप छान कार्यक्रम घेतलेला आहे. तर दरवर्षी आम्ही फक्त कॉलनीपुरताच कार्यक्रम घेत होतो, पण यावर्षी पूर्ण आम्ही तळेगावला त्यात सामील केलेला आहे आणि यावर्षी लायन्स क्लबला पूर्ण हॉल घेतलेला आहे त्याच्यासाठी. तर तिथे आम्ही चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. दीप प्रज्वलन होणार आहे आणि आपले महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचंही दीप पूजन पूजन होणार आहे तिथे. तर माझी अशी सर्वांना विनंती आहे की तळेगावातील सर्व विद्यार्थ्यांनी, मुलांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे तिथे आणि स्पर्धेचा आनंद घ्यावा.
अ, साधारण वेळ किती असणार आहे स्पर्धेची?
वेळ तरी तीन ते सहा वेळ असणार आहे त्याच्यामध्ये. तर मान्यवर येतील दीप प्रज्वलनासाठी. म्हणजे आमच्या ताईंनी खूप छान अरेंजमेंट केलेली आहे यावर्षी. म्हणजे दरवर्षी करतातच, पण ह्यावर्षी पण त्याच्याहीपेक्षा छान अरेंजमेंट केलेली आहे.
साधारण गेल्या वर्षी काय केलं होतं आपल्याकडून?
गेल्या वर्षी आम्ही रॅली काढली होती, आपल्या महाराजांचं पूजन झालं होतं आणि मुलांसाठी ड्रॉइंग स्पर्धा ठेवलेली होती.
बरं, आणि यावेळेस वेगळं पण काय, म्हणजे अ, गेल्या वर्षी कमी होतं आणि आता यावेळेस जास्त आहे का, असं काही?
हो, ह्यावर्षी म्हणजे दरवर्षी आम्ही फक्त आमची कॉलनी, आमचा जो प्रभाग आहे त्याच्या त्याच्यामध्येच घेत होतो, पण यावर्षी पूर्ण तळेगावला आम्ही संधी देत आहे. ताईंनी खूप छान म्हणजे ह्यावर्षी <laughs> आयोजन खूप छान केलेलं आहे की ब फक्त मस्करनीस कॉलनी नाही तर पूर्ण तळेगाव आपला त्याच्यामध्ये सहभागी होईल आणि विद्यार्थ्यांना खूप छान संधी ताईंनी उपलब्ध करून दिलेली आहे याच्यामार्फत.
ओके.
नमस्कार, माझं नाव राधा धनाजी बनकर. मी विनाताईंना दोन हजार चारपासून ओळखते. त्यांनी आमच्यासाठी खूप काय केलेलं आहे. आम्हा महिला बचत गटामध्ये आम्ही न आम्हाला माहिती नव्हतं तर आम्हाला माहिती करून दिली ताईंनी. आणि आमच्या इकडं रस्ते नव्हते तर रस्ते अण्णांकडून करून घेतले ताईंनी. लाईटीचं वगैरे प्रॉब्लेम होता तर त्यांनी करून घेतले. ताईंच्यामुळं आम्हाला सगळ्यांना म्हणजे असं माहिती झालं. ताई कुठल्या पण ह्याच्यामध्ये असं जर काही आम्ही जर सांगितलं लाईट वगैरे नाही काय नाही आहे तर लगेच त्या फोन करून सांगतात अण्णांना. अं, अजून काय बोलत आहे?
सगळ्या महिला एकत्रित करण्याचा प्रयत्न.
सगळ्या महिला एकत्र येण्यासाठी त्यांनी
सगळ्या महिलांना.
बाई काय बाई आता मला ते मा- अं, विनाताई वेगवेगळे प्रश्न सोडवतात.
पुढच्या वाटचालीसाठी, कामासाठी शुभेच्छा.
मग पुढचं जे ते त्यांनी काय काम घेत असेल तर त्यांच्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद. बस झालं.